आणि अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांना निवडणुकीच्या रिंगणात भाजप आणत असेल तर भारतीय जनता पक्षाचे मनसुबे स्पष्ट होत आहेत. किरीट सोमय्यांची आतापर्यंतच्या सगळ्या भूमिका या महाराष्ट्र विरोधी आहे. त्यांनी शालेय शिक्षणामध्ये मराठीलाही विरोध केला होता, मराठी सक्तीला, लक्षात घ्या. त्यासाठी ते उषा मेहतांबरोबर कोर्टात गेले होते. इथून सुरुवात करा. महाराष्ट्रातले अनेक मराठी उद्योजक, मराठी राजकारणी यांच्या विरोधात त्यांनी अमित शहांच्या सांगण्यावरून मोहीम उघडली, त्यातून आम्ही बाहेर पडलो सर. आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे भ्रष्टाचारी गेल्यावरती किरीट सोमय्याचं तोंड शिवलं गेलं. निवडणूक आयोग गांडू आहे, कापायचा नाही शब्द. हिंमत पाहिजे. तुम्ही संविधानिक पदावर बसलेला आहात, तुमच्या कार्यालयात शेषनचा फोटो लावा, टी एन शेषन. आणि शेषनने ज्या प्रकारे काम केलं निवडणूक आयोग म्हणून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला लोक गांडूळ किंवा ताटाखालची मांजरच म्हणणार. शशिकांत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदे प्रदेशाध्यक्ष येत आहेत. आज शिवसेना भवनामध्ये साडेबारा ते एक ही वेळ ठरलेली आहे साधारण. तर संयुक्त वचननामा तीन पक्षांचा, त्याचं प्रकाशन होईल आणि राज ठाकरे प्रदीर्घ काळानंतर शिवसेना भवनात येत आहेत, शशिकांत शिंदे येत आहेत, उद्धवजी तर आहेतच, आणि ते पत्रकारांशी संवाद साधतील अशा प्रकारचं आहे. आणि त्यानंतर आज काल आपण पाहिलं असेल की उद्धवजींनी अनेक शाखांना भेटी दिल्या, सभांबरोबर शाखा शाखांना भेटी द्यावं, मग शिवसेना असेल किंवा मनसेच्या शाखा असतील, त्यांना भेटी देऊन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करावा. शाखा भेटी ही एक छोटी सभाच असते. तर माननीय उद्धवजी आणि राजजी या दोघांनीही हे ठरवलं आहे की जसजसा वेळ मिळेल सभा आणि दौऱ्यांतून त्यानुसार मुंबईतील शाखांना भेटी द्यायच्या. आम्ही आम्ही खरं म्हणजे अकरा तारीख मागितली होती रविवारी, पण जसं बिनविरोधचा घोटाळा आहे, ज्याच्या आधी स ससा तो पारधी सत्ता आहे, त्याच्यामुळे आता तारखांचे काय घोळ पालिका प्रशासन, नगरविकास प्रशासन त्यांच्या हातामध्ये आहे.
मोठी सभा
पण आमच्या लोकांनी मग म मनसेतर्फे असेल किंवा शिवसेनेतर्फे असेल, अकरा आणि बारा या दोन्ही दिवशी आम्ही मागणी केलेली आहे शिवतीर्थ. पण आम्हाला खात्री आहे अकरा किंवा बारा, शक्यतो बारा या दिवशी आम्हाला सभेची परवानगी मिळू शकते. आणि हे त्यांचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
अंतिम ठरली असल्याचं कळतं आहे.
की आमची मुंबईमध्ये शिवतीर्थावर सभा होऊ नये, हा एक रडीचा डाव त्यांचा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी त्यांनी जी मागणी करतो आपण की आम्हाला हे मैदान मिळावं, त्यात तारखांची सुद्धा घोळ केलेली आहे. त्यांच्या हातात सरकार आहे ना, सभा होणार, स होईल ना.
सभा होत असेल तर मग ठाकरे बंधूंची संयुक्त सभा कधी आणि प्रचाराचा शुभारंभ कधी?
एवढी मोठी मुंबई आमची आहे, ती मुंबई काय महायुतीच्या बापाची आहे, बापजादांची आहे का, उपऱ्यांची आहे का, भ्रष्टाचारांची आहे का? मुंबईवर गेल्या साठ वर्षापासून ठाकरेंचंच राज्य आहे, शिवसेनेचंच राज्य आहे जवळजवळ, बाळासाहेब ठाकरेंपासून आतापर्यंत एवढी मोठी मुंबई आहे. पण शिवतीर्थाला एक महत्त्व आहे, नक्कीच शिवतीर्थाला एक महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळेच हे महायुतीचे मुंगळे बरं का, जे सत्तेच्या गुळाला चिटकून बसलेले आहेत, त्यांचा तो प्रयत्न आणि डावपेच सुरू आहे की आम्हाला शिवतीर्थावर सभा घेता येऊ नये. पण आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात निर्णय येईल. महाराष्ट्राचे कट्टर विरोधक, मी किरीट सोमय्या हे महाराष्ट्राचे कट्टर विरोधक.
आणि टीकाकार टीकाकार म्हणून ओळख आहे त्यांची. त्यांच्या समोर म्हणजे त्यांचा मुलगा नील विरोध.
आपल्याकडे आपल्याकडे तशी माहिती फार कमी आहे. मुळात किरीट सोमय्या हे फक्त शिवसेनेचे किंवा आमचे शत्रू नसून ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत. ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत पूर्णपणे. ते महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, मराठी द्वेष्टे आहेत. आणि अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांना निवडणुकीच्या रिंगणात भाजप आणत असेल तर भारतीय जनता पक्षाचे मनसुबे स्पष्ट होत आहेत. किरीट सोमय्यांची आतापर्यंतच्या सगळ्या भूमिका या महाराष्ट्रविरोधी आहेत. त्यांनी शालेय शिक्षणामध्ये मराठीलाही विरोध केला होता, मराठी सक्तीला, लक्षात घ्या. त्यासाठी ते उषा मेहतांबरोबर कोर्टात गेले होते. इथून सुरुवात करा. महाराष्ट्रातले अनेक मराठी उद्योजक, मराठी राजकारणी यांच्या विरोधात त्याने अमित शहांच्या सांगण्यावरून मोहीम उघडली. त्यातून आम्ही बाहेर पडलो सगळे. आणि भारतीय जनता पक्षात हे सगळे भ्रष्टाचारी गेल्यावरती किरीट सोमय्याचं तोंड शिवलं गेलं. आता प्रश्न वॉर्ड क्रमांक एकशे सात, बरोबर, मुलुंडचा वॉर्ड क्रमांक एकशे सात, जिथे तुम्ही हा प्रश्न विचारलात, जागा वाटपात त्या जागेचा आग्रह आणि हट्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी केला. आम्ही त्यांना सांगितलं की ती जागा अत्यंत नाजूक आहे, आम्हाला ती लढणं गरजेचं आहे, पण आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत, आपण सगळे मिळून ती जागा जिंकू. मग शेवटी नाईलाजानं आम्ही ती जागा त्यांच्याकडे दिली, त्यांच्या कोणी कार्यकर्त्याला त्यांना उमेदवारी दिली. पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागे आपण उभं राहायचं. पण नेहमीप्रमाणे जो बिनविरोध घोटाळा झाला त्यात एकशे सात वॉर्डसुद्धा त्या घोटाळ्यात सामील झाला.
आता त्यानंतर हे मुलुंडचे नागडे पोपटलाल बिनविरोध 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 माझ्या विरुद्ध कोणी नाही असे नाचायला लागले. तसं नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला ती सीट सुटल्यावर आमचे तिकडले कडवट शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी राहिलेले दिनेश जाधव यांनी आपला अर्ज तिथे भरून ठेवला. त्यांना भीती होती की काहीतरी गडबड होऊ शकते आणि त्यांचा अर्ज कायम आहे. आणि कालच ते पत्र कुठे आहे, कालच माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिनेश जाधव हे अधिकृतपणे शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहेत हे पत्र काल दिलेलं आहे. या आणि आता एकशे सात क्रमांकामध्ये निलेश कोणतो सोमय्यांचे चिरंजीव नील सोमय्या आणि दिनेश जाधव यांच्यात लढत होईल. फक्त दिनेश जाधव यांना मशाल चिन्ह मिळू शकलं नाही, त्यांचे चिन्ह दूरदर्शन संच आहे. पण लढाई काटेकी होणार, लढाई काटेकी होणार, लक्ष काटेकी टक्कर होणार. ते बिनविरोध येऊ शकत नाही, त्यांना संघर्ष करावा लागेल आमच्याशी. आणि आम्हाला खात्री आहे की सगळे महाराष्ट्र हा आपलं राज्य मुंबई माझी म्हणणारे सर्व भाषिक या महाराष्ट्र देशाविरुद्ध एक होतील आणि दिनेश जाधव यांचा विजय होईल, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. नाही, एकनाथ शिंदेना घेतल्यामुळे पण भाजपला पश्चाताप झाला. ते दाखवत नाहीत, आता लवकरच बोलतील, कारण स्वतः रवींद्र चव्हाण यांनीच ते वक्तव्य नगरपालिका निवडणुकीत केलेली आहे. मग अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना सत्तेत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाला नक्कीच पश्चाताप झालेला आहे. पण दिल्लीतले जे दोन नेते आहेत प्रमुख, त्यांच्या हट्टाखातर ते आजही सत्तेमध्ये आहेत, अमित शहा आणि मोदी. पण हे टेम्पररी व्यवस्था, ही तात्पुरती व्यवस्था आहे. पश्चाताप दिल्लीलाही होतोय आता, पण त्यांना काही दिवस ढकलायच्या, खास करून महापालिका ढकलायची, त्यानंतर मग हा पश्चाताप उघडपणे बाहेर येईल, उद्रेक होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शंभर टक्के उलथापालथ होईल. आत्ता त्यांचे सगळे लाड पुरवले जात आहेत. सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत असलेले अजित पवार हे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारावर बोलतायत आणि तरीही सत्तेत आहे, बरोबर आहे. हा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला फार मोठा चमत्कार आहे. तरी ते सत्तेत आहेत आणि ते सांगतायत माझ्यावर सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप करणाऱ्यांबरोबर मी सत्तेत आहे. त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या सहकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत, झालेले आहेत. त्यातल्या काही लोकांवर ईडीची कारवाई झालेली आहे, सुरू आहे. तरीही ते आरोप करणाऱ्यांबरोबर सत्तेत आहेत. पण हे ओझं भविष्यात भारतीय जनता पक्ष फेकून देईल अशी माझी माहिती आहे. करू द्या ना. भारतीय जनता पक्ष म्हणजे काय इंटरनॅशनल न्यायालय आहे का? हां, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल केलं तर आरोपी क्रमांक एक मुंबई लुटणारे, आरोपी क्रमांक एक अमित शहा, आरोपी क्रमांक दोन गौतम अडाणी, आरोपी क्रमांक तीन एकनाथ शिंदे, ह्यांच्यावरती आरोपपत्र दाखल करावे लागतील आम्हाला. मोदींपासून ही मुंबई लुटण्याचं काम कोणी केलं? भ्रष्टाचारांना थारा कोणी दिला मुंबईतल्या? नरेंद्र मोदी, अमित शहाने दिला. आम्हाला काय तुम्ही सांगताय?
काल महायुतीची सभा झाली.
नाही नाही, मग मराठी बोला ना थेट, हिंदू कशाला आणताय मध्ये? मग थेट मराठी का बोलत नाही? मराठी बोलताना यांची जीभ का अशी लुळी पडते आहे? आम्ही बोलतोय मराठी महापौर होईल, मग मध्येच हिंदू कशाला आणताय? हां, मराठी बोला ना. ही मुंबई, हा महाराष्ट्र, हा मराठी माणसाचा आहे आणि हिंदुत्व शिकवू नका. <coughs> शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे या महाराष्ट्रात जन्माला आले. इथे औरंगजेब जन्माला नाही आला, तो गुजरातमध्ये जन्माला आला. तर आम्हाला फडणवीस वगैरे लोकांनी हिंदुत्व शिकवू नये. आणि त्यांच्याबरोबर कोण ते झंपे उभे असतात, एकनाथ शिंदे वगैरे, बरं का, ते आम्हाला हिंदुत्व शिकवणार? काय संबंध आहे त्यांचा हिंदुत्वाशी? हे बूटचाटे दिल्लीचे सगळे. कायदा सांगतो, नियम सांगतो, अशा प्रकारे बिनविरोध निवडणुका आता होऊ शकत नाहीत. कारण ई व्ही एमवरती अजून एक बटन असतं, नोटा. ते दाबण्याचा अधिकार प्रत्येक मतदाराला आहे आणि तो एक उमेदवार आहे नोटा म्हणून. ते रिंगणामध्ये आहेत ना लोक, रिंगणामध्ये नोटा नावाचा उमेदवार आहे जो कायद्यानं त्याला तिथे उमेदवारी मिळालेली आहे आणि त्या नोटाला बरेच अधिकार आहेत, निवडणूक रद्दसुद्धा होऊ शकते, बरोबर आहे ना?
कलम एकवीस दिले होते.
तेव्हा हे काय काय सांगतायत? निवडणूक आयोगानं अहवाल कसला मागवला आहे? कसले अहवाल मागवते निवडणूक आयोग? यांना सांगा, हे तुमचे आहेत ना नगरी विकास खात्याचे मंत्री, कायदा शिका. त्यांना सांगा रात्र शाळेत जा किंवा प्रौढ शाळेत जा, पण शाळेत जा. आतापर्यंत तुम्हाला जे काय थोडंफार साक्षरता आहे ती शिवसेनेमुळे आमच्या, तुम्ही शिकलाय. तुम्ही कोण होता?
अखेरच्या क्षणी माघार घेतली.
नाट्यमयरित्या नाही. चाळीस आमदार कसे फुटले त्याच पद्धतीने माघार घेतली. तिकडे पन्नास कोटी, ते पाच कोटी, बरं का? तिथे पन्नास कोटी आहे, पन्नास खोके, इथे पाच खोके. जळगावला पन्नास लाख, काही ठिकाणी लाखात लहान महानगरपालिकांमध्ये, काही ठिकाणी एका खोक्यात. पण खोकी आणि पेट्या यांचा संदर्भ या माघारीशी आहे. पण तेवढं सोपं नाही, निवडणुका होणार.
येताना पाहायला.
निवडणूक आयोग गांडू आहे.
कापायचा नाही शब्द. हिंमत पाहिजे. तुम्ही संविधानिक पदावर बसलेला आहात. तुमच्या कार्यालयात शेषनचा फोटो लावा, टी एन शेषनचा, आणि शेषनने ज्या प्रकारे काम केलं निवडणूक आयोग म्हणून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला लोक गांडू किंवा ताटाखालची मांजरच म्हणणार. जसा गब्बर सिंग म्हणाला होता ना, इज्जत मिट्टी में मिला दी, तसं निवडणूक आयोगानं त्यांची प्रतिष्ठा धुळीस मिळवलेली आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. काय तुम्ही सांगता आम्हाला?
एक वेबसाईट
आणि कुठला कायदा? मंत्री भरत गोगावलेचा सुपुत्र अजून फरारी कसा? एक महिना होऊन गेला, अटेम्प्ट टू मर्डर, बाकी सगळे मिळत आहेत. मंगेश काळोखेचे आरोपी सापडले, खोपोली सगळे सापडले, पण भरत गोगावलेंचा मुलगा ज्याने अटेम्प्ट टू मर्डरचा प्रयत्न केला आहे, खुनाचा प्रयत्न, हत्येचा प्रयत्न केलेला आहे, तो गेल्या दीड महिन्यापासून फरारी आहे, बेपत्ता आहे. आणि महाराष्ट्राच्या पोलिसांना ते सापडत नसतील तर रायगडच्या जिल्हा प्रमुखांना जाब विचारला पाहिजे.
खून झाला आहे, हत्या झाली आहे, आज अमित ठाकरे तिथे भेटायला जात आहेत, तर हे महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय?
सोलापूरला हत्या झाली, ही गंभीर गोष्ट आहे. नाही नाही सोलापूरला खून, हे विचारा देवेंद्र फडणवीसना, गृहमंत्री आहेत ते, काल होते ना व्यासपीठावर सगळे, महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार असं बोलले ना ते काल. महाराष्ट्राचा चेहरा मोहरा त्यांनी भ्रष्ट केला. महाराष्ट्राचा चेहरा मो मोहऱ्यावर त्यांनी निरपराधांचं रक्ताचे शिंतोडे उडवले आणि म्हणतात आम्ही महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार आहोत. हां, यांचे सगळे भ्रष्ट आणि खुनी मोहरे निवडणुकीत उतरलेले आहेत. हे काय आमचं आम्हाला सांगतायत? सोलापूरची हत्या याचं उत्तर फडणवीसांना द्यावं लागेल. गुंडांना पाठीशी घालणारे सरकार आहे. यांच्या सरकारमध्ये गुंड आहेत आणि खुनी आहेत.